जालन्यात कथित गोरक्षकांचा नंगानाच, जनावरांची हाडे घेऊन जाणाऱ्या ट्रक चालकास मारहाण, मारहाण करणारे गोरक्षक मोकाट, पोलिसांची भूमिका संशयास्पद. आज सकाळी सात वाजेच्या सुमारास जनावरांची हाडे घेऊन जाणारा एका ट्रकमधून उग्रवास येत असल्याच्या संशयावरून कथित गोरक्षकांनी पोलिसांना कल्पना न देता अंबड चौफुलीवर थांबून ट्रक चालक आणि सहकाऱ्यांना बेदम मारहाण केली. दरम्यान या घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी ट्रकसह चालकावर गुन्हा दाखल केलाय. मात्र कथित गोरक्षकांनी कायदा हातात घेऊन ट्रक चालकास बेदम मारहाण केल्याचा व्हिडिओ पोलिसांकडे पोहोचल्यानंतर सुद्धा त्यांच्यावर कारवाई न केल्यानं पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्न निर्माण होत आहेत. गोवंश हत्या बंदी लागू असताना देखील महाराष्ट्र राज्यात अनधिकृतपणे गोवंशांची कत्तल केली जात आहे आणि कारखान्यातून गोमांसाची सर्रासपणे अवैध विक्री आणि वाहतूक केली जाते. आज सकाळी सात वाजेच्या सुमारास अज्ञात जनावरांची हाडे घेऊन जाणारा ट्रक क्रमांक एम एच तेरा सी यू सोळा बावीस हा अंबड चौफुलीवर कथित गोरक्षकांनी अडवला. ट्रक अडवल्यानंतर पोलिसांना कल्पना न देता कथित गोरक्षकांनी कायदा हातात घेत ट्रक चालक मोहम्मद ताहा इम्तियाज आणि दिलसार अख्तर अली हशमी दोन्ही राहणार दोघांना बेदम मारहाण केली. त्याचा व्हिडिओ पण सोशल मीडियावर व्हायरल झालेला असताना पोलिसांनी मानवी आरोग्यास घातक असलेल्या उग्रवासाच्या हाडाची वाहतूक करताना आढळून आल्याच्या कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र सतत कायदा हातात घेणाऱ्या या गोरक्षकांवर मारहाण केल्याप्रकरणी काहीच कारवाई केली नसल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतंय. विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार कदीम जालना पोलिसांनी मारहाण करणाऱ्या काही गोरक्षकांनाही ताब्यात घेतले होते.
आहे आणि किती आरोपी ताब्यात घेतले?
आज सकाळी एम एस तेरा सी यू सोळा बावीस ही गाडी अंबड चौफुली इथं काहीतरी आक्षेपार्ह वस्तूंची वाहतूक करत आहे अशी माहिती मिळाली आणि त्यावरून आमचे तालुका जालना पोलीस स्टेशनचं पथक जवळच होतं. त्यांनी ते गाडींना तपासलं असता त्या गाडीमध्ये हाडं मिळून आलेली आहेत जनावराची. त्याचे नेमकी कोणत्या जनावराची हाडं आहेत याबाबत आम्ही शोध घेत आहोत. परंतु त्यामध्ये खूप उग्र वास येत होता आणि वाहतूक त्याला व्यवस्थित कव्हर केलेलं नव्हतं आणि धोकादायकरित्या वाहतूक करत होता. म्हणून प्रथमदर्शनी या गोष्टी निष्पन्न झालेल्या आहेत, म्हणून त्याच्या विरुद्ध आपण गुन्हा दाखल करत आहोत. वेटरनरीचे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांना आम्ही पाचारण केलेलं आहे. त्यांच्याकडून सॅम्पल काढून त्याची डी एन ए तपासणी करून तो नेमके कोणत्या प्राण्याचे आहेत याबद्दलचा तपास आम्ही करणार आहोत आणि त्यानंतर मग त्यामध्ये तशा पद्धतीने सेक्शन ॲड होतील. सध्या दोन संशयित, गाडीचा ड्रायव्हर आणि क्लीनर आपल्या ताब्यामध्ये आहे, त्यांच्याकडे आम्ही विचारपूस करत आहोत.
अं, गाडी.
प्राथमिक माहितीवरून गाडी मुंबई येथून परतूर येथे चाललेली होती अशी माहिती मिळालेली आहे.